केंद्र सरकारच्या कामगार आणि शेतकरी विरोधी धोरणांविरोधात आज देशभरात किसान सभेने बंदची हाक दिली होती. या बंदला नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यात चांगला प्रतिसाद मिळाल्याचे चित्र आहे. केंद्र सरकारच्या कामगार आणि शेतकरी विरोधी धोरणांविरोधात देशभरात किसान सभेच्या वतीने भारत बंद पुकारण्यात आला होता. नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यात या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी एकत्रित येत माहूर ते किनवट या महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी आंदोलकांनी तब्बल तासभर महामार्ग रोखून धरला होता, ज्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. आंदोलकांनी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आपला निषेध व्यक्त केलाय. या रास्ता रोको आंदोलनात शेतकरी, शेतमजूर, कामगार आणि आशा वर्कर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. केंद्र सरकारच्या धोरणांमुळे शेतकरी आणि कामगारांचे नुकसान होत असल्याचा आरोपही आंदोलकांनी केला आहे.
आज कामगार कर्मचारी संपावर गेलेले आहेत. त्याच अनुषंगाने अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने माहूर तालुक्यातील वाई बाजार फाटा या हायवेवरती आज आपण रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करतोय. कामगारांच्या बाबतीमध्ये केंद्राच्या आणि महाराष्ट्राच्या सरकारने कामगारांच्या विरोधामध्ये जे शेकडो वर्षे लढून मिळवलेले जे कायदे आहेत त्यांना रद्द करून 4 श्रमसंहिता या सरकारने आणली. ती कामगार विरोधी आहे. कामगारांना देशोधडीला लावण्याचे धोरणं आहेत, त्यामुळं ते धोरणं रद्द करा ह्यासाठी आणि शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करा, शेतकऱ्यांच्या शेतीमालासाठी हमीभावाचा कायदा करा. यासोबतच महाराष्ट्र सरकार जे जनसुरक्षा विधेयक आणू पाहतोय तो जनसुरक्षा विधेयक रद्द करा, चिमटा धरण रद्द करा, शेतीमालाला हमीभाव द्या, या सर्व इतर मागण्या.
केंद्र सरकारच्या धोरणांविरोधात देशभरात सुरू असलेल्या आंदोलनाचा एक भाग म्हणून माहूर तालुक्यातही तीव्र निदर्शने करण्यात आली. या आंदोलनामुळे काही काळ जनजीवन आणि वाहतूक विस्कळीत झाली असली तरी आंदोलकांनी शांततेत आपला निषेध नोंदविलाय.